हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
Hingoli मतदारसंघातील युतीचे लोकसभेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना मुस्लिम समाजाची मते नको आहे असे प्रक्षोभक भाषण आमदार संतोष बांगर यांनी वसमत येथे केले आहे. तर सुषमाताई अंधारे यांनी मुस्लिम समाज आणि मतदार संयमाने कोहळीकर यांना त्याची जागा दाखवतील असा बांगर यांना चोख उत्तर दिला. तर दुसरीकडे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांनी देशातील अहंकारी नेत्यांना त्याची जागा दाखवा असा फतवा दिला आहे. बघूया मराठवाडा न्यूजचे एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे व युतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन वसमत येथे पार पडलाय. या दरम्यान नेहमी वादग्रस्त वक्तव्य करणारे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी बाबुराव कोहळीकर यांना मुस्लिम मतांची गरज नसल्याचं जाहीर सभेत सांगितलं. त्यामुळे हिंगोली लोकसभेतील अजितदादा गट या गटातील मुस्लिम मतदार नाराज झाला असून शिंदे गटाच्या युतीच्या उमेदवाराविरुद्ध बोलताना दिसत आहेत. निवडणूक आचारसंहितेत जातीच्या नावावर मते मागता येणार नाही म्हणून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन झाले आहेत असा आरोप हिंगोली मतदारसंघाच्या वतीनं करण्यात आला आहे. या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी नेमकं याकडं कशा पद्धतीनं भूमिका घेतात, अल्पसंख्याक मतदारांचं याकडं लक्ष लागलं आहे. अशी वक्तव्य इतर पक्षाचे कार्यकर्ते किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जर केले असते तर त्यावर निवडणूक अधिकारी हे गांभीर्यानं दखल घेत कारवाई केली असती, अशी चर्चा दाबकी आवाजात हिंगोली मतदारसंघातून होते.
मग तो कोण्याही जातीचा असू द्या, त्याची पर्वा नाही आम्हाला. म्हणून लोक आम्हाला म्हणतात की बुवा तुम्ही जातीवाद करता का, फलाना करता का, बिस्तारा करता. होय, मी तर हर सभेत सांगणारा माणूस आहे. आणि मागच्या 2019 ला सांगितलं सुद्धा, हे नका करू मला मतदान म्हणलं, जा तुमच्या वाचून काही राहणार नाही. हा भर साहेबांची सभा 50-60 हजार लोक आणि त्या सभेमध्ये सांगून दिले की अरे बाबा एकच एक गाव दोन तुकडे होतच नाही ना. तुम्हाला सांगतो, संतोष बांगर म्हणजे त्याच्यानंतर तळ पाहायची मुंगी मस्तक आले, कुठून मतदान करतील हो? करतील का? त्याच्यामुळे आपल्याला मतदान नकोच, आपल्याला गरजच नाही. आणि तुम्ही एवढे असल्याच्या नंतर मला काय गरज आहे दुसऱ्याच्या मताची रे?
या वादग्रस्त वक्तव्यानंतर अजितदादा गटाला आणि भाजपसह शिवसेनेला मनापासून पसंत करणारे देशातील आणि मतदारसंघातील सर्वच मुस्लिम बांधवांची मने दुखावली असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी युतीचे उमेदवार बाबुराव कोहळीकर कदम यांना मुस्लिम मतदार त्यांची जागा दाखवतील असा इशारा देत भाजपा आणि शिंदे गटाच्या नेत्यांच्या मनात मुस्लिम समाजाबद्दल किती द्वेष आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. निवडणूक येण्यापूर्वी अशी भाषा करतायत, त्यांना जनता त्यांची जागा दाखवतील असंही त्या म्हणाल्या. काही का असेना, मात्र भाजप सेनेच्या नेत्यांना एवढा अहंकार कशाला हवा असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय.
मुस्लिम भावांची मतं त्यांना पाहिजे नसतील तर मुस्लिम भाऊ तरी कशाला देतील त्यांना मतं? चांगली गोष्ट आहे. या निमित्ताने एक द्वेष, एक विखार जर बाहेर पडत असेल तर मला असं वाटतंय की एका अर्थाने मुस्लिमांबद्दलचा द्वेष किती मनात आहे त्याचा कबुली जबाब हे लोक देत आहेत आणि मुस्लिम भाऊ अत्यंत संयमाने त्याचं उत्तर मतपेटीतनं नक्की देत. मी माझ्यावर जरा चांगले संस्कार झाले, त्यामुळे मी असे काही शब्द वापरणार नाही. मी एक नक्की म्हणेल, त्यांना जे काही आता ज्या काही पद्धतीचा तो ॲटिट्यूड आहे तो ॲटिट्यूड जनता बरोबर उतरेल नक्की.
पूरे ही भारत देश में रहने वाले सभी मुस्लिम भाइयों से मैं ये दरख्वास्त और अपील करना चाहता हूँ कि हम जो है ये वोटिंग के वक्त में अपना वोट ख़ास तौर से दें, इसलिए कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने संविधान के अंदर हमारा एक संवैधानिक हक बतलाया हुआ है कि हम वोट कर सकते हैं. वोट का मतलब है गवाही देना, कौन अच्छा है कौन बेहतर है, ये अपने तरफ से गवाही और शहादत देने का नाम वोटिंग है. तो हम ऐसे वक्त में कोई भी हमारा फर्द ऐसा ना रहे जो वोटिंग से बचे, खास तौर से जाके वोटिंग दे, इसको अहम और अपनी ज़रूरत समझ के वोट करे. और दूसरी बात, कुछ जातिवाद लोग, कुछ जातिवाद करने वाले नेता, मनुवादी जिनको कहा जा सकता है, जो अंग्रेज़ों की जैसी सोच रखने वाले हैं कि जनता को फोड़ो और राज करो, हुकूमत करो, ऐसे कुछ जातिवाद लोग जहर उगल रहे हैं कि मुस्लिम वोट की हमको ज़रूरत नहीं है, मुसलमान हमारे साथ न भी आए तो कोई हरज नहीं. लेकिन ये बात याद रखिए, ये जातिवाद वाला कट्टर और सख्त जुमला है. जो बेहैसियत लोग कुछ बन जाते हैं तो तब जाकर ये ऐसी बातें करना शुरू करते हैं, ये हमारा दावा है. और दूसरी बात, ये तो बड़ी अजीब बात हो रही कि एक फ़कीर हमारे घर के सामने आए और आवाज़ देकर बाद में ये कहे कि तुम्हारे पास के हमको खाने या पैसे की ज़रूरत नहीं है. तो हम वो फ़कीर से ये कहना चाह रहे कि बाबा तू हमारे दरवाजे में आया क्यों, तू हमारे पास आ रहा क्यों, तुझे नहीं हमारे पास का बनता नहीं, हमारा होना नहीं, तो हमसे भीख क्यों मांग रहा है. तो ऐसे ही मिसाल है उन लीडरों की जो ये कह रहे हैं कि हमको ज़रूरत नहीं है, और जब अकेले में तन्हा मिल रहे तो हाथ जोड़ रहे, पैर पड़ रहे और सभाओं के अंदर कह रहे कि तुम्हारे वोटिंग की हमको ज़रूरत नहीं है. तो ऐसे लोगों को बिल्कुल देना भी नहीं चाहिए, इससे एहतियात करना चाहिए. हमारा वोट हमारा इख्तियारी वोट है. पिछला इतिहास उठा के देखो, एक वोट की वजह से राष्ट्रपति जैसा शख्स गिर जाता है, तो ये कोई सादी बात नहीं है. और अपने ईमानदारी के साथ उसको वोट दो जो सबको लेकर चल सकता है, सबके साथ मिल हिल कर रह सकता है, जो 18 पकड़ जात के लोगों को एक साथ लेकर चल सकता है, ऐसे लोगों का साथ दो. और जो जातिवाद करने वाले हैं, जनता को फोड़ने वाले हैं, धर्म के नाम पे इलेक्शन करने वाले लोग हैं, इनसे दूर रहो, बचते रहो. अभी है मौका बचने का, हम इस एतबार से अपना काम करें. बस यही मैसेज, ये पैगाम मैं Marathwada News channel के जरिए से पूरे मुल्क में पहुंचाना चाहता हूं, क्योंकि हमारा संवैधानिक हक है वोटिंग करना, इसलिए खास तौर से वोटिंग करें, अहम समझ के करें. शुक्रिया, अल्लाह हाफिज़.
भाजप सेनेच्या नेत्यांना एवढा अहंकार कशाला हवा असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. आमदार संतोष बांगर हे नेहमी या ना त्या कारणावरून चर्चेचा विषय बनतात. या प्रक्षोभक भाषणानंतर मात्र युतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा प्रवास अडचणीचा ठरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संतोष बांगर यांना बाबुराव कदम कोहळीकर यांना निवडून द्यायचं आहे की दुसऱ्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.